निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेब शिंदे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सातारा तालुका संघटकपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सातारा जिल्ह्याच्या पदाधिकारी निवडी नुकत्याच मातोश्रीवरून जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सातारचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळख असणारे बाळासाहेब शिंदे यांची सातारा तालुका संघटकपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यांच्या निवडीने सातारा शहर व तालुक्यामधील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा शहरातील शिवसेना वाढवणे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार रुजवणे हे एक काम निष्ठावान शिवसैनिक म्हणून बाळासाहेब शिंदे यांनी आजपर्यंत केलेले आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून त्यांनी शहर व तालुक्यात निष्ठेने काम केलेले आहे. त्यांच्या या कामाची दखल घेऊन त्यांची तालुका संघटकपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीची घोषणा मातोश्री इथून करण्यात आली आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात ठाकरे गटाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आलेली आहे. बाळासाहेब शिंदे हे गेली 40 वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करीत आहेत. त्यांनी उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख इत्यादी पदांवरती केलेल्या कार्याची दखल घेऊन त्यांची सातारा तालुका संघटकपदी नियुक्ती करण्यात आली.